श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे कुंकवाचं नाणं. जेव्हा कुंकू पुसलं जातं, तेव्हा फक्त एक टिपका नाहीसा होत नाही. हरवतो तिचा संसार, तिचं जगणं, तिची ओळख. पण एखादं नाणं जसं गडद गंजल्यावरही आपली किंमत टिकवून राहतं, तसं तिचं मनही अजूनही अमूल्य असतं. ही कथा आहे अशाच एका स्त्रीची, जिला सासरने नाकारलं, पण तिने स्वतःला विसरू दिलं नाही. तिच्या सन्मानाच्या लढाईची, तिच्या आत्मबळाच्या प्रवासाची ही कथा आहे, कुंकवाचं नाणं. सकाळच्या कोवळ्या उन्हाने साऱ्या गावावर मखमली झाक आणली होती. शुभ्रा हातात पितळ्याच्या भांड्यात पाणी घेऊन अंगणात आली आणि समोरच्या तुळशी वृंदावनाला वाकून नमस्कार केला. हळूवार ओंजळीतून तुळशीवर पाणी घालताना तिच्या चेहऱ्यावर प्रसन्न हास्य फुललं होतं. घरात उत्साहाची लहर होती. शुभ्राच्या लग्नाला अवघे चार वर्षं झाली होती आणि अजूनही तिचं आणि अमोलचं नातं जसं होतं तसंच, नवीन, जिव्हाळ्याचं वाटायचं. सकाळच्या स्वयंपाकात तिने पोळ्या लाटल्या, भाजी चवीनं घातली आणि सारं आवरून घेऊन ती घाईघाईने दारात उभी राहिली. "अमोल, पोळी गरम आहे, थोडं थांब, न्याहारी करून जा," शुभ्राने प्रेमानं म्हटलं. दरवाजातूनच अमोलचा हसरा चेहरा दिसला. "आज उशीर झालाय गं सखी, ऑफिसमध्ये मीटिंग आहे. संध्याकाळी लवकर येतो, मग आपली आवडती मिसळ पार्टी करूया." तो हसत निघून गेला. शुभ्राने ओट्यावर उभारून त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहिलं. आणि नकळत तिचं मन कुजबुजलं, कधी थोडं शांत जगायचं आहे का याला? दिवसभर शुभ्रा घरात काम करत राहिली. सासूबाई देवाच्या पूजेची तयारी करत होत्या, तर दीर मंदार आणि नणंद पूजा आपापल्या कामात गुंतले होते. शुभ्रा साधीच होती, पण घरातल्या प्रत्येकाची लाडकी होती. सायंकाळच्या वेळेत ती दाराच्या चौकटीत उभी राहिली आणि मऊसूत वाऱ्याचा झुळूक अंगावर घेत राहिली. अंगणात लावलेल्या फुलांना वाऱ्याच्या झोक्याने गंध फेकला होता. शुभ्राच्या मनात आनंदाची गोड लकेर उमटली. "शुभ्रा, चहा देते का गं?" सासूबाई म्हणाल्या. "आत्ता देते आई," म्हणत शुभ्रा गडबडत स्वयंपाकघरात गेली. शुभ्रानं चहा प्यायला घेतला आणि वाट पाहायला लागली. पण आज अमोलचा फोन येईना. "उशीर झाला बहुतेक," सासूबाई म्हणाल्या. शुभ्रा थोडी अस्वस्थ झाली. तिच्या मनात एक अनामिक अस्वस्थता दाटू लागली. घड्याळात पाहिलं, सात वाजले होते. तेवढ्यात फोन खणखणला. शुभ्राने धडधडत्या काळजाने उचलला.
हॅलो, तुमचं नाव शुभ्रा आहे का? एका अनोळखी पुरुषाचा गंभीर आवाज होता. हो. माफ करा, पण आम्ही सांगायला फार वाईट वाटतंय. अमोल याचा अपघात झाला आहे. ते हॉस्पिटलमध्ये आहेत. शुभ्राच्या हातून फोन खाली पडला. तिला काहीच ऐकू येईना. तिच्या भोवतालचं सारं जग अंधारात बुडालं. शुभ्रा, मंदार आणि सासूबाई धावत हॉस्पिटलमध्ये पोहोचले. ओपीडीच्या दरवाजावर गर्दी होती. शुभ्रा धडपडत आत गेली. "डॉक्टर, माझा नवरा अमोल..." ती तडफडत विचारत होती. डॉक्टरांनी तिच्याकडे पाहिलं आणि त्यांची नजर खाली झुकली. "माफ करा, आम्ही काही करू शकलो नाही," डॉक्टर म्हणाले. साऱ्या अवतीभोवती शांतता पसरली. केवळ शुभ्राच्या काळजाचा चिरकाळलेला आक्रोश ऐकू येत होता. "नाही, हे खोटंय. अमोल, उठ. मला सोडून जाऊ नकोस." ती अमोलच्या निष्प्राण शरीरावर डोकं ठेवून रडत होती. त्या रात्रभर हॉस्पिटलच्या पायऱ्यांवर बसलेली शुभ्रा डोळ्यांत आक्रोशाची वीज घेऊन आकाशाकडे पाहत राहिली. का देवा, का? तिचं मन किंचाळत होतं. दुसऱ्या दिवशी शुभ्रा अमोलच्या पार्थिवासोबत घरी परतली. घरात सगळीकडे रडण्याचे आवाज आणि एक अजब थंडी पसरली होती. सगळे येणारे-जाणारे सांत्वना करत होते, पण सासूबाईंच्या डोळ्यांत आसवांआधी तिरस्काराचा थर दाटत चालला होता. मंदार आणि पूजा दोघंही तिला टाळत होते. "हिची काळी सावली पडली," कोणीतरी कुजबुजलं. "हिचं नशीब खराब," दुसरी एक काकू म्हणाली. शुभ्रा सुन्न होती. तिला काहीच ऐकायचं नव्हतं. तिच्या डोळ्यांसमोर फक्त अमोलचं हसतमुख रूप फिरत होतं. दुसऱ्या दिवशी शुभ्रा तुळशीसमोर उभी राहिली. तिने ओंजळीत फुलं घेतली, पण हात थरथरत होते. तेवढ्यात सासूबाईंचा आवाज ऐकू आला, "कशाला कुंकू लावतेस आता? आमच्या घराचं नशीब संपवलंस. उगाच देवासमोर दिखावा नको करूस." शुभ्राच्या ओठांवर शब्दच उमटले नाहीत. हातातून फुलं खाली पडली. कुंकवाचं नाणं जमिनीवर उमटलं आणि शुभ्राच्या आयुष्यात एक मोठा फटका बसला. घरात एक विचित्र शांतता पसरली होती. अमोलच्या जाण्यानंतर फक्त चार दिवस झाले होते, पण शुभ्राला असं वाटायला लागलं होतं की जणू तिचं अस्तित्वच घरातून मिटवलं जात आहे.
सकाळी उठल्यावर शुभ्रा नेहमीसारखी देवासमोर बसली होती. ओंजळीतून फुलं घेऊन तिनं तुळशीला वाकून नमस्कार केला. त्या कुंकवाच्या रिकाम्या मस्तकाने तिला सतत टोचून टोचून आठवत होतं, तू आता कोणाचीच नाहीस. शुभ्रा, स्वयंपाकघरात काय करत आहेस? सासूबाईंचा करकरीत आवाज आला. शुभ्राने चपापून मागे पाहिलं. मी भाजी चिरतेय आई, तिने घाबरतच उत्तर दिलं. राहू दे आता, तुझं स्वयंपाकघरात पाऊल नको, अपशकुन होतो, सासूबाई म्हणाल्या. त्यांचा कटू आवाज शुभ्राच्या काळजावर ओरखडा उठवून गेला. शुभ्रा गप्प बसली. हातातील चाकू आणि भाजी बाजूला ठेवली. डोळ्यातून नकळत दोन थेंब गालावर ओघळले. तिला काहीच बोलता येईना. दुपारी सर्वजण एकत्र जेवत होते. शुभ्राला मात्र स्वयंपाकघराच्या एका कोपऱ्यात ताट घालायला सांगण्यात आलं. ती गप्प बसून भाताच्या दोन घासांशी झगडत होती. आमच्यासाठी वाईट दिवस आणलेस, आता तरी जातेस का इथून? मंदारच्या बायकोने तिरकस कटाक्ष टाकत पुटपुटलं. शुभ्राचा घास अडकला. तिची काय चूक झाली होती? तिचं तर आयुष्यच तुटलं होतं. तरीही सगळ्यांच्या नजरा जणू तिला दोष देत होत्या. हेच का माझं घर? तिने स्वतःला विचारलं. रात्री शुभ्रा आपल्या खोलीत शांतपणे बसली होती. अमोलचा फोटो हातात घेतलेला. त्याच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून तिचं मन ढवळून निघालं. अमोल, मला इतक्या एकट्यानं का सोडलंस? ती कुजबुजली. भिंतीवर अमोलच्या आठवणी फिरत होत्या. त्याच्या हसण्याचा आवाज, त्याची प्रेमळ माया आणि त्याच्या स्पर्शाचा उबदारपणा. आता सगळं केवळ आठवणीत उरलं होतं. शुभ्राच्या मिठीतून फोटो घट्ट पकडला गेला. डोळ्यातून गहिवरल्या थेंबांनी गालावर वाट काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाई आणि मंदारने तिला बोलावलं. शुभ्रा, आमचं ठरलंय. इथं राहिलीस तर अपशकुन वाढेल. तुला तुझ्या माहेरी पाठवायचं ठरवलंय, सासूबाई थंडपणे म्हणाल्या. पण आई, माझं माहेर? शुभ्राने ओठ चावले. तिचं माहेरही गरीब होतं. आईवडील वृद्ध आणि भावाच्या संसारात ती ओझं झाली असती. आम्हाला काही फरक पडत नाही. इथं राहून आमचं वाईट करू नकोस, मंदारने शब्द खोलवर घुसवले. शुभ्राला वाटलं तिने कानावर हात ठेवावे. ही माणसं जी कधी तिचा लाड करत होती, आज इतकी परकी कशी झाली होती? ती रात्र शुभ्राने आईच्या ओसरीवर जागून काढली. डोळे थकले होते, हृदय कोलमडले होते. पण एका कोपऱ्यात जिद्दीचा थोडा अंकुर फुटत होता. माझं अस्तित्व इतकं क्षुल्लक नाही. शुभ्राने स्वतःला बजावलं, माझं कुंकवाचं नाणं मी स्वतःच्या हाताने जपणार, कोणाच्या दयेवर नाही. ती सकाळी उठली. केस विंचरले. मळकट साडीला इस्त्री केली. डोळ्यांखाली झोपेचे थोडेसे काळे वर्तुळे होती, पण नजरेत असामान्य चमक होती. सकाळच्या देवपूजेनंतर सगळी मंडळी बसली होती. शुभ्रा समोर उभी राहिली. "मी इथून निघते, पण लाजून नव्हे, माझा सन्मान राखून. तुमचा अपमान सहन करण्यासाठी मी इथं नाही राहणार." शुभ्राने स्पष्ट उच्चारले. सगळं घर सुन्न झालं. सासूबाई काही बोलणार, तोच शुभ्राने हाताने थांबवलं. "माझं कुंकवाचं नाणं तुमच्यासारख्यांच्या दयेवर नाही. मी स्वतःच्या हिमतीवर माझं आयुष्य उभं करीन," ती म्हणाली. मंदार तिच्याकडे अवाक होऊन पाहत राहिला. ह्या शुभ्राचं त्याने कधीच आकलन केलं नव्हतं. शुभ्रा घराबाहेर पडली. अंगावर फक्त एक जुनी साडी, हातात एक छोटीशी बॅग आणि काळजाच्या तळाशी मोठी जिद्द. गावाच्या वेशीवर पोहोचली तेव्हा वाऱ्याच्या झुळुकीने तिचे केस उडाले. समोर मोकळं आकाश होतं, झगडण्यासाठी, जिंकण्यासाठी. शुभ्राने एक दीर्घ श्वास घेतला. "अमोल, तू नाहीस, पण तुझ्या शुभेच्छा माझ्यासोबत आहे," ती कुजबुजली. आणि मग एक ठाम पावलांनी शुभ्रा पुढे चालू लागली, तिच्या आयुष्याच्या नव्या प्रवासाकडे. शुभ्रा गावच्या वेशीवर पोहोचली होती. हातातील छोटी बॅग घट्ट धरली होती आणि डोळ्यांत अनोखा प्रकाश होता. मागे वळून पाहावंसं वाटलं नाही तिला. मागे फक्त वेदना, तिरस्कार आणि अपमान होते. पुढे अजून अज्ञात होतं. पण तिची इच्छा होती, काहीतरी मोठं करून दाखवायचं. गावाच्या बाजारात वर्दळ सुरू होती. कुठे भाजी विकणाऱ्या बायका, कुठे हातगाड्या, कुठे गोडाचा वास. शुभ्रा थोडीशी घाबरली, पण थांबली नाही. तिला माहिती होतं, इथून तिला सुरुवात करायची होती. "मला काम पाहिजे." ती गावातल्या एका किराणा दुकानात गेली. दुकानदारानं तिरस्कारी नजर टाकली. "काम? तुझ्या वयाच्या बायकांनी घरात बसून राहिलं पाहिजे," तो म्हणाला. शुभ्राच्या काळजाचा एक तुकडा गारठून गेला. पण ती माघार घेत नव्हती. "कृपा करून मला फक्त संधी द्या. मी कामाला कमी नाही पडणार," ती विनवणीच्या सुरात म्हणाली. तेव्हा मागून एक माणूस पुढे आला. गावचा मध्यमवर्गीय व्यापारी, राणेसाहेब. "तू काम करू इच्छितेस?" त्याने विचारलं. शुभ्राने डोळ्यांतून ठाम उत्तर दिलं, "हो."
चांगलं आहे. माझ्या घरी थोडं शिवणकाम आहे. रोजच्या रोज येऊन काम करशील का? शुभ्राने एक क्षणही न गमावता हो म्हणून उत्तर दिलं. राणेसाहेबांच्या घरी शुभ्राची खरी परीक्षा सुरू झाली. सुरुवातीला हात थरथरत होते. इतक्या दिवसांनी काहीतरी हातात घेतलं होतं. रात्रंदिवस काम केलं. उशिरापर्यंत जागून ब्लाऊज, गोधड्या, पाट्यावरच्या रांगोळ्यांच्या कपड्यांवर भरतकाम करत राहिली. हळूहळू तिचे हात सफाईदार झाले. काटेकोर शिवणकाम आणि कलात्मक नक्षी पाहून गावातल्या इतर स्त्रिया देखील तिच्याकडे येऊ लागल्या. "शुभ्राताई, माझ्यासाठी साडीवर नक्षी कराल का? " एक मध्यमवर्गीय बाईने विचारलं. "हो, नक्कीच," शुभ्रा नम्रतेने उत्तर देई. पैसे फारसे मिळत नव्हते, पण आत्मसन्मान भरभरून मिळत होता. पण संघर्ष इथं थांबत नव्हता. एक दिवस सासरचा माणूस बाजारात तिच्याकडे बोट दाखवत म्हणाला, "हिला बघा, आमच्या गावचा अपशकुन आहे. आता हातावर काम करते." गावात काहीजण हसले, काहींनी वाईट नजरा टाकल्या. शुभ्राचं काळीज हललं, पण चेहऱ्यावर कसलाही भाव उमटला नाही. ती फक्त आपलं डोकं खाली घालून शिवणकामाच्या दुकानात परत गेली. तिच्या मनात एकच आवाज घुमत होता, मी माझं अस्तित्व कमावणार, कोणत्याही किमतीवर. हळूहळू शुभ्राचा हात इतका जमला की गावातल्या बायकांनी तिला थेट घरी बोलवायला सुरुवात केली. "ताई, माझ्या मुलीचं लग्न आहे. तुम्ही तिचं सगळं काम घ्या," एक आई म्हणाली. शुभ्रानं संधी पाहिली. ती थोडी थोडी पुंजी साठवत होती. तुटक पगारातून एक एक रुपया वाचवत होती. एका दुपारी तिने निश्चय केला, माझं स्वतःचं दुकान काढायचं. छोट्या भाड्याच्या खोलीत तिनं एक टेबल, दोन मशीन आणि चार कापडाचे गट्टे ठेवले. बाहेर एका छोट्याशा फलकावर लिहिलं, शुभ्रा क्रिएशन्स. गावात थोडी कुजबूज सुरू झाली. विधवा बाई दुकान चालवणार? आहे हिंमत, पण जमेल का तिला? शुभ्राने कान बंद केले. ती फक्त स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवत होती. एक महिना झाला. शुभ्राचं दुकान गर्दीने फुलायला लागलं. खास करून तिच्या अनोख्या डिझाईनची गावात चर्चा व्हायला लागली. "तिच्या नक्षीचं कौतुक झालंय शहरातही," एका शेजारणीने कुजबुजून सांगितलं.
एका दिवसाआड नव्या नव्या बायका यायला लागल्या. शुभ्रा दिवसभर काम करून थकायची, पण चेहऱ्यावर एक वेगळंच तेज झळकत असे. गावच्या छोट्या मेळाव्यात तिला आमंत्रित करण्यात आलं, महिला उद्योजिका म्हणून. शुभ्रा त्या व्यासपीठावर उभी राहिली. मन अभिमानाने भरलेलं होतं. "मी फक्त शिवणकाम शिकले नाही, स्वतःला नव्याने उभं केलं," तिने अभिमानाने सांगितलं. सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. सासरच्या घरात एके दिवशी मंदार आणि सासूबाई टीव्ही बघत बसले होते. समोर शुभ्राचा कार्यक्रम दाखवला जात होता. "गावाची गौरवशाली महिला, शुभ्रा देशमुख," असं सांगितलं गेलं. सासूबाईंचं तोंड उतरलं. "ती आपलीच शुभ्रा आहे का?" मंदार अचंबित होऊन विचारलं. त्याच्या डोळ्यांसमोर तिनं घर सोडतानाचा निर्धार आठवला. तेव्हा त्यांनी तिच्यावर पत्करलेला अन्याय आठवला. त्यांच्या मनात एक अनामिक अपराधगंड गडद होत गेला. त्या रात्री शुभ्रा आपल्या छोट्याशा खोलीत शांत बसली होती. हातातली ओढणी शिवताना तिने स्वतःशीच विचार केला. माझं कुंकवाचं नाणं कोणी हिरावून नेलं नाही. मीच ते अधिक तेजस्वी केलं आहे. देवाजवळ उभं राहून ओंजळीत तिने फुलं वाहिली. मस्तकावर जिथे कुंकू नव्हतं, तिथे आज अभिमानाची लालसर रेषा होती. ती रेषा, तिचं अस्तित्व, हीच संघर्षाचं आणि जिद्दीचं नाणं होतं. शुभ्राचं दुकान आता गावापुरतं मर्यादित राहिलं नव्हतं. तिच्या कलेचा बोलबाला शेजारच्या गावांमध्येही होत होता. बायका आवर्जून तिच्याकडे यायच्या, फक्त नक्षी किंवा शिवणकामासाठी नव्हे, तर प्रेरणा घेण्यासाठी. ती फक्त एक शिवणकाम करणारी बाई नव्हती. ती एक प्रतीक झाली होती, स्वतः उभं राहिलेल्या स्त्रीची. एका दिवशी गावच्या सरपंचांनी तिला घरी बोलावलं. "शुभ्रा, आमच्या गावातल्या मुलींसाठी शिवणकामाचं प्रशिक्षण चालू करशील का? " त्यांनी विचारलं. शुभ्राला क्षणभर विश्वासच बसला नाही. "मी? मी शिकवू? " तिने गोंधळून विचारलं. "हो शुभ्रा, तुझ्या हातचं कौशल्य आणि तुझा आत्मविश्वास दोन्ही आमच्या मुलींना शिकवायला हवेत," सरपंचांनी सांगितलं. शुभ्राच्या डोळ्यांत पाणी आलं. इतक्या वर्षांनी तिच्या अस्तित्वाला मान्यता मिळत होती. तिने मान डोलावली. "हो, मी शिकवीन," शुभ्रा म्हणाली, शांत पण ठाम आवाजात.
गावातल्या पंचायत कार्यालयात एक लहानसा हॉल तयार झाला. शुभ्राने स्वतः मशीन, कापड, सुया यांची व्यवस्था केली. पहिल्या दिवशी दहा मुली समोर उभ्या होत्या. त्या सगळ्यांच्या डोळ्यांत कुतूहल, भीती, उत्साह मिसळलेला होता. अगदी जसा कधीकाळी शुभ्राच्या डोळ्यांत होता. "तुम्ही हातात सुया घेतल्या की घाबरू नका. प्रत्येक टाके तुम्हाला स्वप्न शिवायला मदत करणार आहे," शुभ्राने सांगितलं. ती फक्त शिवणकाम नाही शिकवत होती, ती त्यांना स्वावलंबनाचं बाळकडू देत होती. शुभ्राच्या सासरच्यांना आता मनातून वावगं वाटायला लागलं होतं. एका दिवसाचा प्रसंग. सासूबाई आणि मंदार दुकानाच्या बाहेरून चालले होते. "हेच ते शुभ्राचं दुकान. गावभर नाव झालंय हिचं," कुणीतरी म्हणालं. सासूबाईंचं काळीज चिरफाड झालं. त्यांना आता कळायला लागलं होतं की शुभ्रावर अन्याय झाला होता. त्या रात्री मंदारने आईला विचारलं, "आई, आपण काही चुकीचं केलं का तिच्याशी?" सासूबाई गप्प राहिल्या. गप्पपणाचं उत्तर जास्त जड होतं. शुभ्राचं प्रशिक्षण केंद्र इतकं यशस्वी झालं की जिल्हाधिकाऱ्यांनी तिचं कौतुक केलं. गावात एक मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मंचावर शुभ्राला विशेष सन्मान देण्यात आला. "यांनी गावातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी मोलाचं योगदान दिलं आहे," जिल्हाधिकारी म्हणाले. तेव्हा संपूर्ण सभागृह उभं राहून टाळ्या वाजवत होतं. सासूबाई आणि मंदारही कार्यक्रमात होते. त्यांच्या डोळ्यांतून पाणी आलं. त्यांनी पाहिलं, तीच शुभ्रा, ज्याला त्यांनी घरातून हाकलून दिलं होतं, आज संपूर्ण गावाची शान बनली होती. कार्यक्रमानंतर सासूबाई लाजत, धडधडत्या काळजाने शुभ्राकडे आल्या. "शुभ्रा." त्यांच्या आवाजात पश्चात्ताप होता, नम्रता होती. शुभ्राने त्यांच्याकडे पाहिलं. काही क्षण थांबली. "आई," ती म्हणाली, "आपण फक्त भूतकाळ जिवंत ठेवला तर भविष्य संपतं. मला भविष्यात जगायचं आहे." सासूबाईंनी डोळ्यातलं पाणी लपवण्याचा प्रयत्न केला. "माफ करशील का गं?" शुभ्राने हसून हात पुढे केला. "माफ केलं आई." त्या दोन बायका तिथेच रडत एकमेकींच्या मिठीत शिरल्या. गावकरी टाळ्या वाजवत होते. पण त्याहून मोठा आवाज होता त्या सन्मानाचा, त्या क्षमाशीलतेचा, त्या आत्म्याच्या विजयाचा. शुभ्राने स्वतःचं जीवन पुन्हा उभं केलं होतं. आता तिचं स्वप्न फक्त स्वतःपुरतं नव्हतं, ती इतर महिलांसाठीही प्रकाश देत होती. तिचं प्रशिक्षण केंद्र गावातल्या मुलींसाठी एक आशेचं दार ठरलं. आपणही काही करू शकतो, हा विश्वास शुभ्राने त्यांच्या काळजात पेरला होता. एक दिवस सकाळी दुकानात बसून शुभ्रा एका नव्या मुलीचा ब्लाऊज शिवत होती. बाहेरून सूर्याची कोवळी किरणं आत पडली. शुभ्राच्या मस्तकावर पडलेल्या त्या प्रकाशरेषेत तिच्या कपाळावर एक नाजूक, लखलखीत रेषा उमटली होती. ती कुंकवाची रेषा नव्हती, ती होती संघर्षाची, सन्मानाची, आत्मगौरवाची रेषा. शुभ्राने डोळे मिटले आणि शांतपणे स्वतःशीच म्हणाली, माझं कुंकवाचं नाणं मी स्वतः घडवलं आहे. आकाशाच्या निळसर छायेतून नवीन स्फुरण देणारा सूर्योदय शुभ्राच्या जीवनात पुन्हा उदयास आला होता. तिच्या डोळ्यासमोर अमोलचा चेहरा येतो आणि ती हळूवार हसून म्हणाली, अमोल, तू मला अर्ध्यातच सोडून गेलास, पण मी कमजोर पडले नाही. मी स्वतःच्या पायावर उभे राहिले व दुसऱ्यांनाही उभं केलं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.